जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. आजपासून आपलं सत्यमुख च्या मार्फत आपण जनतेमध्ये येत आहोत. सत्यमुख चॅनल हे आपण सुरू करायचे कारण एकच आहे की माझ्याकडे येणारे अनेक प्रश्न किंवा लोकांचे भेडसा भेडसावणारे अनेक अडचणी हे कसे सोडवाव्यात यासाठी सत्यमुखच्या माध्यमातून तुमच्या मदतीने, तुमच्या सहकार्याने मी प्रयत्न करणार आहे. जनतेची कामं व्हावी यासाठी मी समन्वय मार्गाने कुणाशीही जायला तयार आहे. प्रसंगी आम्ही पाया पण पडू आणि समोरच्याने वेळ आणली आणि जनतेचे प्रश्न सुटत नसतील तर आम्ही संघर्षसुद्धा करू. आणि समजा एखाद वेळी टोकाची भूमिका घ्यायची पाळी आली तर सत्यमुख हा कुणाशीही भिडणार, हे जनतेसाठी भिडणार आणि यासाठी हे जनतेचं सत्यमुख आजपासून चॅनलच्या माध्यमातून तुमच्या दारात, तुमच्या घरात, तुमच्या खिशात, मोबाईलमध्ये येत आहे. मित्रांनो, आपण याबद्दल काही सूचना असतील तर सुधारणा करावी असं वाटत असेल तर आपण मित्र म्हणून जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी मला नक्की सूचना कराव्यात आणि तुम्ही ना आपण मी मिळून हे आपण सत्यमुखच्या माध्यमातून जन आंदोलन चालवूया, एवढंच मी आपणास विनंती करीत आहे, सुरुवात करीत आहे. जय हिंद. जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.